आजही आमच्या भगिनी औरादकरताई, गीतेताई, गोरेताई, त्याबरोबर गिरीश महाजन, मामडे, गिरीश महाजन पण येतील, पण गिरीश मामडे, आमचे जिंके, शैलेश मामडे या सर्व मंडळींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वांना सन्मानाची, कारण एक कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित यापूर्वी काम केलेलं आहे आणि भविष्यात देखील एक कुटुंब म्हणून आम्ही निश्चितपणानं काम करणार आहोत. मला घर बदलावं लागल्यामुळं काही मंडळी अडचणीत होती, त्याच्यामुळं मी विनंती केल्यामुळं मी ज्या घरात गेलो त्या घरात सगळी मंडळी आली, त्याबद्दल मला निश्चितपणानं आनंद आहे. त्याच्यामुळं पक्षाने Nanded जिल्ह्यामधल्या 5 नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मान्यता दिली होती. ते 5 उमेदवार आम्ही काल जाहीर केले, कारण Nanded मध्ये 12 नगरपालिका आणि 1 नगरपंचायतची निवडणूक आहे. उर्वरित नगराध्यक्षपदाचे उमेदवार पक्षाचे अध्यक्ष आमची जी काही प्रोसेस आहे त्या पद्धतीने जाहीर होते.
निवडणुकीच्या तोंडावर इतर पक्षातील उमेदवार तुमच्या पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी द्यावी लागते. तुमच्याकडे पूर्वी असं पॉवरफुल असे कार्यक्रम उमेदवारांमध्ये,
असं काही नाही आहे. माझ्याकडे नवीन कोण आलंय? मन्नान चौधरी हे माझ्याकडे नवीन आहेत का? हे पूर्ण kandhar ला तालुक्याला इतिहास माहिती आहे.
पण लोहा नगरपालिकेमध्ये शरद पाटील यांना पक्षातून उमेदवार
शरद पवार पक्षात आणखी घेतलेलं नाही, पण घ्यायचा विचार झाला तरी शरद कोणाचे होते? शरदला मागच्या वेळेस कोण निवडून आणलं? त्याच्यामुळं माझ्याकडे येणारी जवळपास सगळीच मंडळी ही माझ्यासोबत काम केलेली आहे. एखाद्या वेळेस घरामध्ये तुम्हाला अनुभव आहे, kandhar लोह्यामध्ये काय झालं, भावाभावाचे बहिणी बहिणीचे भांडणं राहतात. तसं एखाद्या वेळेस घर मोठं झालं की कोणी बाजूला गेला असेल, पण एकत्र आम्ही सांगितल्याच्या नंतर त्यांनी प्रवेश केला. आता मी आमच्या औरादकरताई असतील, गीतेताई असतील, यांनी माझ्यासोबत अतिशय एका सख्या भावाप्रमाणे माझ्यावर प्रेम केलं. मी त्यांना फक्त सांगितलं, ताई माझ्यासोबत यायचे, एका मिनिटात त्यांनी होकार दिला. मन्नान महिला मी अगोदर निरोप केला तर त्यांनी सुद्धा सांगितलं, आम्ही प्रवेश उशिरा दिला याचा अर्थ तो निवडणुकीच्या तोंडावर आहे असं म्हणता येत नाही.
मन्नान चौधरी हे काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे दावेदार होते आणि ते निवडणूक आता फॉर्म भरण्यासाठी 2 दिवस बाकी आहे, तुमच्याकडे आले, तुमच्याकडून त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भेटणार आहे.
तुम्ही त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते का वगैरे स्वतंत्र मन्नानबाईला विचारा. परंतु मन्नानबाई माझ्याकडे जेव्हा आले तेव्हा कुठलीही त्यांनी आट घातलेली नाही. त्यांनी एक सांगितलं की तुमच्या नेतृत्वातली नगरपालिका इथं विकास करायचा असेल तर निवडून आली पाहिजे, या भावनेनं मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. पक्ष जो काही निर्णय, काल आम्ही हिमायतनगरला एक मुस्लिम उमेदवार जाहीर केला, कारण राष्ट्रवादी काँग्रेस हा सेक्युलर विचारधारेचा पक्ष आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. जुना नवीन वाद काहीच नाही. एका कुटुंबातले बाजूला गेले होते, सगळे एका कुटुंबात आले. मी त्यांचा कुटुंब प्रमुख आहे आणि मी सांगितलेली गोष्ट त्यांना सगळ्यांना मान्य आहे.
साहेब, मन्नान चौधरी साहेबांनी काँग्रेसला बोलताना सांगितलं की मला जर तुमच्याकडून सन्मानपूर्वक वागणूक मिळाली नाही तर माझ्याकडे अनेक पर्याय आहेत. तुमचा पर्याय त्यांनी निवडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना सन्मानपूर्वक जागा देईल का?
त्यांचा सन्मान पूर्वीपासूनच आहे. एक काळ असा होता की प्रताप पाटलाच्या नंतर कोण, तर मन्नान चौधरी अशी चर्चा तालुक्यात होती. सन्मान होतात, पण होते ना. मी तुम्हाला उदाहरण दिले, कालच्या विधानसभेचं उदाहरण घ्या ना, त्याच्यामुळे घरात कधी काही वाद होतो.